पाहुयात पुढची बातमी. प्रभू रामचंद्रांचा वनवास 14 वर्षांनी संपला, पण मुंबई आणि गोवा या महामार्गाचं काम अद्यापही झालं नाहीये. 14 वर्षात कामच झालं नाहीये, याचं दुःख वाटतंय. नुसते पाहणी दौरे कशासाठी करायचे, त्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांनी चमकोगिरी करणाऱ्या कुचकामी रवींद्र चव्हाण यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यायला हवाय, असा घरचा आहेर महायुतीला खरं तर शिवसेना शिंदे गटाचे रामदास कदम यांनी दिलाय. विशेष म्हणजे ठाण्यात मेळाव्याच्या निमित्तानं येत असतानाच त्यांनी चव्हाणांना डिवचलंय. त्यावरून आता भाजप गोटात नाराजी पसरली आहे. अशा लोकांवर बोलणं योग्य नाहीये, अशी प्रतिक्रिया रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे.
आणि गणपती येण्याच्या आधी.
नाही, फक्त चमकेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे तिथे. अजून अनेक पूल झाले नाहीत, अनेक ब्रिजेस झाले नाहीत. जे एका बाजूला रस्ता आहे त्याच्यामध्ये खड्ड्यामध्ये सगळे रस्ते आहेत, रस्ताच नाही आहे अशी अवस्था आहे. तर नुसती पाहणी दौरे कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज युती असताना देखील, कारण कोकणवासियांचे हाल आम्हाला बघत नाही, कोकणाची माणसं आम्हाला जाब विचारतायत, रामदास भाई तुम्ही काय करताय? आम्ही सहन किती आम्हाला.
अशा लोकांच्या स्टेटमेंटवरती बोलणं हे योग्य नाही असं माझ्यासारख्या महायुतीतल्या कार्यकर्त्याला वाटतं.